मित्रांनो, अमरावती येथील गोपालनगर डीमार्ट चौकात वाढत्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन हेल्पिंग हँड बहुउद्देशीय संस्था अमरावती यांनी पोलीस उपायुक्त अमरावती शहर यांना लेखी निवेदन देत चौकातील सिग्नल तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे. मित्रांनो, निवेदनात नमूद केल्याप्रमाणे गोपालनगर परिसरात दोन मोठे मॉल्स तसेच रेल्वे क्रॉसिंग असल्याने दिवसभर मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढते. त्यामुळे चौकात वारंवार ट्रॅफिक जाम होतो आणि ट्रॅफिक अंमलदारांना वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. निवेदनात असेही म्हटले आहे की वाहतुकीच्या गोंधळामुळे अनेकदा नागरिकांमध्ये वादविवाद होतात, ज्याचा परिणाम सार्वजनिक सुरक्षेवर व अनुशासनावर होत आहे. यामुळे चौकातील वाहतूक नियंत्रण अत्यंत आवश्यक असून सिग्नल कार्यान्वित केल्यास कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकेल, असे मत संस्थेने व्यक्त केले आहे. मित्रांनो, ही विनंती हेल्पिंग हँड NGO Maharashtra राज्याचे समाजसेवक भूषण प्रकाशराव दलाल यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व सोयीसाठी या मागणीवर सकारात्मक निर्णय घेण्यात यावा, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.